SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. रिझर्व्ह बँकेमध्ये एकशे वीस जागांसाठी पदभरती निघालेली आहे. तर त्यासाठी काय काय आवश्यक आहे, काय काय कागदपत्रे लागतील, काय पात्रता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा, याच्यामध्ये एकशे वीस जागांसाठी भरती निघालेली आहे भारतीय रिझर्व्ह बँकेमध्ये. त्याच्यामध्ये पदं पाहूया आपण सर्वात पहिले की कोणत्या कोणत्या पदांसाठी भरती निघालेली आहे. तर एक ऑफिसर ग्रेड बी जनरलमध्ये त्र्याऐंशी जागा आहेत. पद क्रमांक दोन officer grade B D E P आरमध्ये सतरा जागा, officer grade B D R D S एममध्ये वीस जागा आहेत. टोटल एकशे वीस जागाची भरती निघालेली आहे. या भरतीची आता आपण शैक्षणिक पात्रता वगैरे पाहूया. शैक्षणिक पात्रतेमध्ये पद क्रमांक एकसाठी तुम्ही साठ टक्क्यांसह ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे तुमचं. पन्नास टक्के कमीत कमी तुम्हाला साठ टक्के कमीत कमी गुण पाहिजे. एस सी एस टी आणि हँडिकॅप जे विद्यार्थी राहतील ते पन्नास टक्के मार्क असले तरी चालेल, किंवा तुमचं पंचावन्न टक्क्यांसह पोस्ट ग्रॅज्युएट झालेलं पाहिजे. नंतर पोस्ट क्रमांक दोनसाठी तुम्ही अर्थशास्त्रामध्ये पदवी किंवा पदव्युत्तर पदवी पाहिजे. नंतर पोस्ट क्रमांक तीनसाठी पंचावन्न टक्क्यांसह तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. Statistic, mathematical, statistic, mathematical economics, ठीक आहे. इथं विषय दिलेले आहे ते पाहून घ्यायचे आहे. आणि तुमचं जर पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर पाच टक्क्यांची सूट आहे तुम्हाला, ठीक आहे. याच्यासाठी फॉर्म भरण्यासाठी वयाची अट जी आहे ते एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते तीस वर्ष वयोमर्यादा पाहिजे. त्यानंतर एस सी एस टी कॅन्डिडेटला पाच वर्षांची सूट आहे, ओ बी सी कॅन्डिडेटला तीन वर्षांची सूट आहे, ठीक आहे. नोकरीचे ठिकाण तुमचं संपूर्ण भारतामध्ये कुठेही तुम्हाला नोकरी लागेल जर याच्यामध्ये तुम्ही क्वालिफाय झाला तर. नंतर तुम्हाला फी जी आहे ते general O B C E W S कॅटेगरीसाठी एक हजार तीन रुपये फी आहे. नंतर एस सी एस टी आणि हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी कॅन्डिडेटसाठी एकशे अठरा रुपये फी आहे. अर्ज करण्याची पद्धत संपूर्णपणे ऑनलाईन आहे. ऑफलाईन अर्ज तुम्ही भरू शकत नाही, तुम्हाला ऑनलाईनच अर्ज भरायचा आहे. तर ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी शेवटची जी तारीख आहे ती तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे. या रिक्रुटमेंटचं परीक्षा आहे अठरा आणि एकोणीस ऑक्टोंबरला व सहा आणि सात डिसेंबर दोन हजार पंचवीसला होईल, ठीक आहे. तर याची ऑन पेपर तुम्हाला ज्यावेळेस ॲडमिट कार्ड येतील त्यावेळेस तुमचा परीक्षा सेंटर वगैरे येईल, ठीक आहे. हा फॉर्म कसा भरायचा, काय भरायचा ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. याचा व्हिडिओ लवकरच वेबसा आपल्या यूट्यूब चॅनलवरती येऊन जाईल, त्याच्यामुळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला योग्य माहिती मिळेल. बघा, इथं लिंक दिलेली आहे वेबसाईटची की अर्ज भरण्यासाठी कोणती वेबसाईट लागेल इथं दिलेलं आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते आपण पाहू शकता. नंतर ऑनलाईन अर्ज क नंतर जाहिरातीची पी डी एफ वगैरे सर्व वाचण्यासाठी डिस्क्रिप्शनच्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला ते पूर्ण वाचून घ्यायची आहे जाहिरात. हेच जे जाहिरात आहे ते आपण आता इंग्लिशमध्ये बघूया.
Name of post Officer in Grade B General eighty three जागा. नंतर ऑफिसर डी पी आरमध्ये सतरा जागा, Officer in G R B D S I एमध्ये वीस जागा, टोटल एकशे वीस जागा. Educational qualification post number one minimum sixty percent marks in graduation or fifty five percent marks fifty percent marks S C S T P W D candidate. ठीक आहे. जर तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर फिफ्टी फाईव्ह पर्सेंट मार्क्स लागतील. पोस्ट नंबर टूसाठी तुम्हाला मास्टर डिग्री पाहिजे इकॉनॉमिक्समध्ये. ठीक आहे. अशा प्रकारे पोस्ट नंबर थ्रीचं पण सेम आहे, तिथं क्वालिफिकेशन दिलेलं आहे, बघूया आपण. याच्यामध्ये पोस्ट नंबर टूसाठी दिलेलं आहे master degree in economics or any other master degree with economics in the main focus of the program such as M A, M S C in quantitative economics, mathematical economics, financial economics, business economics, agricultural economics, industrial economics or a master degree. ठीक आहे. नंतर पोस्ट नंबर तीनसाठी master degree in statistics, mathematical statistics, mathematical economics, econometrics, statistics and informatics or applied statistics and informatics with a minimum of fifty five percent marks or equivalent grade in the overall performances across all semester year. ठीक आहे. Or a master degree in mathematics with a minimum fifty five percent marks. ठीक आहे. अशा प्रकारे याचं क्वालिफिकेशन आहे, क्रायटेरिया एलि जो एज्युकेशनल क्रायटेरिया आहे तो. ठीक आहे. आता बघा एज लिमिट बघूया. एज लिमिट काय आहे याच्यासाठी दिलेली. ज्या कॅन्डिडेटचं हे क्वालिफिकेशन झालेलं आहे ते कॅन्डिडेट हा फॉर्म इझिली भरू शकता. तर बघा, या वेबसाईटवरती दिलेलं आहे तुम्हाला, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक टाकलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला डिटेल्स वाचून घ्यायची आहे. ठीक आहे. Machine learning, A I, artificial intelligence, big data ॲनालिटिक्सवाले, data सायन्सवाले पण विद्यार्थी हा फॉर्म भरू शकता, याच्यामध्ये नोकरी मिळवू शकता. ठीक आहे. पूर्ण बघून घ्यायचं आहे तुम्हाला. Two years post graduate diploma चालते याच्यासाठी बिझनेस ॲनालिटिक्समध्ये जर झालेला असेल तर. The program must be completed in a recognized university. नंतर एज लिमिट बघूया, twenty one to thirty years as on one September two thousand twenty five. S C S टीसाठी फाईव्ह इयर्स रिलॅक्सेशन आहे, ओ बी सीसाठी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. ठीक आहे. जॉब लोकेशन ऑल इंडियामध्ये आहे. नंतर fee general O B C W S कॅटेगरीसाठी एक हजार तीन रुपये, S C S T P W टीसाठी एकशे अठरा रुपये आहे.
नंतर ॲप्लिकेशन मोड ऑनलाईन आहे. इम्पॉर्टंट डेट्स बघूया. Last date of online application thirty September two thousand twenty five six P M. Date of the examination eighteen nineteen October and six and seven December two thousand twenty five. ठीक आहे. इम्पॉर्टंट लिंक इथं दिलेले आहे मी. तुम्ही वेबसाईटवर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेलं आहे, ते बघून घ्यायचं आहे. ठीक आहे. काही अडचण असेल तर कमेंट करा. शैक्षणिक माहितीसाठी, ॲडमिशन प्रोसेससाठी आणि नोकरीविषयक जाहिरातीच्या सर्व फॉर्मची माहिती मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.